ईद-ए-मिलादुन्नबीच्या पार्श्वभूमीवर shahada येथे पोलिसांचा रूट मार्च. ईद-ए-मिलादुन्नबी या सणाच्या पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी shahada पोलिसांनी शहरात रूट मार्चचे आयोजन केले. शहरातील महत्त्वाच्या मार्गावरून हा मार्च काढण्यात आला. याची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून झाली. त्यानंतर गांधी पुतळा, जामा मशीद, तूप बाजार, गुजर गल्ली, क्रांती चौक, बागवान गल्ली आणि नगरपालिकेच्या मार्गावरून हा रूट मार्च मार्गक्रमण करत पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ प्रांताधिकारी कार्यालयात यशस्वीरित्या समाप्त झाला. या रूट मार्चचे नेतृत्व nandurbar जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी पोलीस उपअधीक्षक दत्ता पवार, पोलीस निरीक्षक राजन मोरे, म्हसावद पोलीस निरीक्षक गणेश वारुडे, सारंगखेडा पोलीस निरीक्षक संदीप आरक तसेच इतर पोलीस कर्मचारी व होमगार्ड पथक उपस्थित होते. रूट मार्चद्वारे shahada शहरातील शांतता आणि सुव्यवस्था कायम राखण्याचा पोलिसांचा उद्देश होता. तसेच नागरिकांमध्ये सुरक्षिततेचा संदेश पोहोचवण्याचा प्रयत्न करण्यात आला.
shahada शहरातील सर्व सुज्ञ व समजदार नागरिकांना मी राजन गणेश मोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, प्रभारी अधिकारी, shahada पोलीस स्टेशन आवाहन करतो की गेल्या 11 दिवसापासून गणेशोत्सव हा अतिशय उत्साहात व आनंदात नागरिकांनी साजरा केला आणि पोलीस प्रशासनाला एक चांगलं सहकार्य करून सर्व गणेशोत्सव मिरवणुका या शांततेत कुठलाही गालबोट न लागता व शहरातील कायदा सुव्यवस्था व शांतता अबाधित ठेवता पार पडला. तसेच उद्या ईद ए मिलाद उन नबीची मिरवणूक निघणार आहे. या मिरवणुकीकरिता सुद्धा सर्व नागरिकांना आम्ही विनंती करतो की गणेशोत्सवाला ज्या पद्धतीने प्रशासनाला सहकार्य केलेले आहे त्याच पद्धतीने उद्याच्या मिरवणुकीला सुद्धा सहकार्य करावे आणि उद्याच्या ईद ए उन्नबीच्या सर्व मुस्लिम बांधवांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्व नागरिकांना परत एकदा विनंती करतो की कुठल्याही धर्माचं अपमान न करता, कुठल्याही आक्षेपार्ह घोषणा न देता किंवा कुठलेही आक्षेपार्ह बॅनर किंवा आक्षेपार्ह सोशल मीडियावर पोस्ट न करता उत्साहात आणि आनंदात ईद ए मिलाद उन नबीची मिरवणूक सुद्धा आनंदाने साजरे करावी. धन्यवाद.
ईद ए मिलाद निमित्त आज shahada शहरात रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. रूट मार्चमध्ये 10 पोलीस अधिकारी, एक SRP platoon, 70 police अंमलदार, 150 होमगार्ड आणि एक स्ट्रायकिंग फोर्सच्या मदतीने आम्ही shahada शहरातील संवेदनशील भागात पेट्रोलिंग केली असून नागरिकांनी कोणतेही भय न बाळगता उद्याचं ईद ए मिलाद हा सण उत्साहात साजरा करावा असे आम्ही आवाहन करतो.
Bureau report, NDT news.